Dainik Aasha चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी हरीश दादा चक्रनारायण. आजच्या ठळक घडामोडी. नेवासा तालुक्यातील जळके खुर्द येथील तुळजावाडीमधील जिल्हा परिषद शाळा मधील मूलभूत सुविधा धोक्यात. शाळेतील मुलामुलींच्या शौचालयांची अवस्था अगदीच दयनीय झाली आहे. दरवाजे तुटलेले आहेत, नळ नाहीत आणि स्वच्छतेची कुठलीही सुविधा उपलब्ध नाही. पाणी टाकी असूनही नळ नसल्यामुळे त्याचा विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारे उपयोग नाही. विद्यार्थ्यांना अस्वच्छतेमुळे आरोग्य धोक्यात घालून शिक्षण घ्यावं लागत आहे. शासन आणि स्थानिक प्रशासनाने याकडे तातडीने लक्ष देऊन शाळेतील स्वच्छता आणि मूलभूत सुविधा उपलब्ध करून घ्याव्यात, अशी मागणी अनेक वेळा पालक आणि ग्रामस्थांकडून केली जात आहे. परंतु शाळेतील प्रशासन आणि गावचे प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करताना दिसून येत आहे.